स्वर्गीय श्री किशन काशीदास अग्रवाल यांच्या स्मरणार्थ तथा रामलल्ला प्राणप्रतिष्ठेनिमित्त आरती व महाप्रसाद वाटप. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील शिवाजी हायस्कूल समोर व्यापारी स्वर्गीय श्री किशन काशीनाथ अग्रवाल चोपडा निवासी आर एस एस कार्यकर्ते यांची श्री प्रभू श्रीराम यांचा मंदिर उभारणी लवकरात लवकर व्हावी अशी इच्छा होती. ते नेहमीच दसऱ्याच्या दिवशी पुण्याला जात असत. त्यांच्या या स्मरणार्थ त्यांच्या आठवणींना उजाळा देत आज या ठिकाणी श्रीराम लल्ला प्राण प्रतिष्ठा सोहळ्याचे औचित्य साधून श्रीराम प्रतिमा पूजन करून आरती करण्यात आली. तर या ठिकाणी श्रीराम भक्तांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. तर सदर कार्यक्रमाचे आयोजन राम अग्रवाल यांनी व त्यांच्या व्यापारी सहकार्याने सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस राम अग्रवाल, राजेंद्र बागुल, जालिंदर येडगावकर, दत्तात्रय कल्याणकर, दीपक श्रीखंडे, मोगली मोरे, मोनू माडी, बापू पाटील, ताराचंद चौधरी, विठ्ठल चौधरी, हेमंत पवार आदी सर्व पदाधिकारी तसेच राम भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव जय निजबोध रामा. परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. सस्वरूपोन्मुद्धी वैदेही नेली, देहात्मकाभिमाने दशग्रीवे हरली. शब्दरूप मारुतीने सच्छुद्धी आणिली, तव चरणांबुजी येऊन वार्ता श्रुत केली. जय देव जय देव निजबोध रामा. परमार्थ आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा.
उत्कट साधुनी शिळा सेतू बांधोनी, लिंग देह लंकापुरी विध्वंसुनी, काम क्रोधाधिक राक्षस मर्दुनी, देह अहंभव रावण निवटोनी. जय देव कामा. प्रथम सीता शोधा हनुमंत गेला, लंका दहन करुनी अखया मारिला, मारिला जांबू माळी भवनी त्राहाटीला, आनंदाची गुढी घेऊनिया आला. जय देव जय देव निजबोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. निजबळ निज शक्ती सोडविली सीता, म्हणून येणे झाले अयोध्ये रघुनाथा. आनंदे ओ संडे वैराग्य भरता, आरती घेऊन आली कौसल्या माता. जय देव जय देव निजबोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. अनाहतर्द्वाने गर्जती अपार, अठरा पद्मे वानर करीती भुभुकार. अयोध्येसी आले दशरथ कुमार, नगरी होत आहे आनंदी तोर. जय देव जय देव निजबोध रामासनी राजा रघुवीर, सोहम भावे तया पूजा उपचार. सहजांची आरती वाघांचा गजर, मगवास स्वामी आठवताना विसर. जय देव जय देव निजबोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव निजबोध रामा, परमार्थे आरती सद्भावे आरती परिपूर्ण कामा. रघुवर नंदन सियावर रामचंद्र की.
श्रीराम जय श्रीराम जय जय श्रीराम.
स्वर्गीय माझे वडील श्रीकिशन काशीदास अग्रवाल हे राष्ट्रीय स्वयंसेवक आर एस एसचे कार्यकर्ते होते. त्यांची इच्छा होती की राम मंदिर बनावे, त्यामुळे हे कार्यक्रम ठेवलेला आहे. माझे वडील आणि आर एस एसचे कार्यकर्ते असल्यामुळे पुण्याला पण जात होते दसऱ्याच्या दिवशी, त्या निमित्ताने हे कार्यक्रम ठेवलेला. त्या त्या निमित्तानं मी आरती इथं आरती केली रामजीची, परत भंडारा ठेवलेला माझ्या वडिलांच्या निमित्तानं.